खासदार नरेश म्हस्के यांनी फेब्रुवारी महिन्यात वाशी येथे खासदार आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. त्यात मोठ्या प्रमाणात सिडकोच्या त्यात मोठ्या प्रमाणात सिडकोच्या धोकादायक आणि पुनर्विकास प्रक्रियेत गेलेल्या घरांची हस्तांतरण प्रक्रिया सिडकोकडून सुरू करण्यात यावी, तसेच सिडकोची अभय योजना सुरू करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या होत्या. या संदर्भात नागरिकांच्या वतीने ShivSena जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांच्या माध्यमातून सिडको एमडी यांना पत्र देण्यात आले होते. या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी ShivSena उपनेते विजय नाहटा, जिल्हाप्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, महिला जिल्हा संपर्क प्रमुख दमयंती आचरे, महिला जिल्हा प्रमुख सरोजताई पाटील, शीतलताई कचरे, युवासेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे आदींच्या शिष्टमंडळासह सिडको सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांची भेट घेऊन चर्चा केली असता गणेश देशमुख यांनी सिडकोच्या घरांची हस्तांतरण प्रक्रिया त्वरित सुरू करण्याचे तसेच अभय योजना सुरू करण्याचे घोषित केले आहे. दरम्यान सदर मागण्या तात्काळ स्वरूपात मान्य करून त्वरित सिडकोच्या धोकादायक आणि पुनर्विकास प्रक्रियेत गेलेल्या घरांची हस्तांतरण प्रक्रिया सुरू करणे आणि अभय योजना सुरू करणे यास हिरवा कंदील दिला आहे. किशोर पाटकर यांनी केलेल्या अथक पाठपुराव्यानंतर सिडकोने घेतलेल्या या निर्णयामुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळालेला आहे. आपण पाहुयात नरेश म्हस्के यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे.
तो वक्फ अमेंडमेंट बिल, उसका जो संबंध हिंदू मुस्लिम के लिए जोड़ रहे वो गलत है. वक्फ अमेंडमेंट बिल जो माइनॉरिटीज है, मुस्लिम जो गरीब मुस्लिम मुस्लिम लोग हैं, उनके फायदे के लिए, उनके विकास के लिए वक्फ अमेंडमेंट बिल है. इसके पहले वक्फ प्रॉपर्टी का यूज सिर्फ गिने चुने मुस्लिम लीडर लोग कर रहे थे जो वक्फ बोर्ड पे थे. कर्नाटक में वक्फ बोर्ड की जमीन है, Congress के लीडर, उन्होंने वहां लॉजिंग, बोर्डिंग, टॉकीज डाले हैं. वो वक्फ का मतलब होता है अल्लाह को प्यारी चीज जो रहती हो, अल्लाह के लिए, गरीब लोगों के लिए दान करना, ये वक्फ का अर्थ, उर्दू जो वर्ड्स है उसका मतलब है. लेकिन आज एक भी उदाहरण बताओ कि वक्फ प्रॉपर्टी से गरीब लोगों के लिए स्कूल खोले, गरीब लोगों के लिए कॉलेज खुले, गरीब लोग गरीब लोगों के लिए हॉस्पिटल खोले, कुछ भी नहीं हुआ है.
ये वक्फ प्रॉपर्टी का यूज गरीब मुस्लिमों के उद्धार के लिए होना है. जो वक्फ का जो अर्थ है वो बराबर इस्तेमाल ये वक्फ अमेंडमेंट बिल से होने वाले हैं. ममता बनर्जी को क्या लगे, राहुल गांधी को क्या लगे और संजय राउत, जनाब संजय राउत को क्या लगे, उसके ऊपर ये वक्फ अमेंडमेंट बिल का जो उपयुक्त है उस पर ठहरने वाली नहीं है.
शिंदे साहेबांनी
असं विनायक राऊत म्हणतायत ना, आता ते पडल्यानंतर आता मला तुम्ही सांगा, आठ महिने झाले, जर या सिंधुदुर्गात हत्या होत आहेत, परिस्थिती वाईट आहे, तर मग तोपर्यंत विनायक राऊत झोपले होते का? आता ते पडल्यानंतर तर अशा पद्धतीने टीका करत असतील तर आठ महिने का शांत होते? यापूर्वी का शांत होते? जर हत्या होत आहेत तर मूग गिळून का गप्प बसले होते विनायक राऊत? याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे.
बेडवलकरची हत्या झालेली आहे, त्यामुळे कुठेतरी गंभीरतेने
सर सर नायकां सर नायकांनी असं परवा वक्तव्य केलं की मी पालकमंत्री होतो तेव्हा आठवड्याला जनता दरबार घ्यायचो आणि ठाण्यामध्ये बऱ्याच काही मूलभूत सुविधा नसल्यामुळे ठाणेकरांमध्ये संताप आहे, खटके आहे.
बघा, दरबारी दरबारी राजकारण करणारे आम्ही लोक नाही आहोत. आम्ही राजे महाराजे नाही आहोत की तो दरबार भरून राजा त्या ठिकाणी बसेल आणि लोकांना सलामी द्यायला लावेल. आम्ही त्या ठिकाणी आजही आज तुम्ही इथे पाहतोय आपण की इथे लोकच आहेत, त्यासाठी दरबार म्हणण्याची गरज नाहीये. आज ठाण्यामध्ये दिवस रात्र एक खासदार म्हणून बारा वाजता मी जे दुपारी बसतो, संध्याकाळी दुपारी चार वाजेपर्यंत त्या ठिकाणी दिल्लीमध्ये नसतो, त्यावेळी दिल्लीमध्ये असतो फक्त, त्यावेळी मी नसतो, नाही तर त्या ठिकाणी असतो. एकनाथ शिंदे साहेब रात्रंदिवस लोकांना भेटत असतात, रस्त्यात कुठेही भेटलं की ते लोकांना भेटत असतो. आमच्या शाखा, आमचे नगरसेवक सर्व लोकांना भेटत असतात. आणि ते काय म्हणाले मला काही कल्पना नाही, परंतु ठाणेकरांनी कायम आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. एक हाती आम्हाला सत्ता दिलेली आहे आणि महायुतीला सत्ता दिलेली आहे. त्या ठाण्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचाच महापौर होणार ही स्पष्ट बात आहे.
आता ठाण्यातल्या ठाण्यातच आता भाजपमध्ये.
बावीस तारखेला नवी Mumbai मध्ये शिवसेनेचा निर्धार मेळावा आहे. आता त्या ठिकाणी आम्ही निर्धार मेळावा आहे, पक्षप्रवेश वगैरे मला काही कल्पना नाहीये कोणाचा.
येणाऱ्याचं स्वागत आहे.
जे जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोक येत आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून रीघ लागलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शिवसेनेचं काम करण्याकरता. आता बघू बावीस तारखेला काय होतंय, पण निर्धार मेळावा संध्याकाळी बावीस तारखेला एकनाथ शिंदे साहेब या नवी Mumbai त येत आहेत.
नवी Navi Mumbai त आणि ठाण्यामध्ये.
फक्त सरकारच्या निर्णयावरती धूर येत असतो, वरून खालून जिथून जागा मिळते तिथून त्यांचा तो धूर येतो आणि त्या धूर येण्यापूर्वी सकाळची वक्तव्य असतात. बाबा एक पाचशे रुपये कुणाला आले की जर तीच योजना तीच महिला शासकीय इतर योजनेचे पण पैसे घेते तर त्यांचं म्हणणं आहे की कुठले शेतकरी सन्मान योजना का काहीतरी आहे, ती महिला त्याचे पैसे घेते. समजा संजय गांधीचे पण पैसे आपण घेतोय महिला म्हणून, आणि पुन्हा आपण लाडकी बहीणचे जर पैसे घेणार असू तर त्याच्यामध्ये जो डिफरन्स आहे तोच त्यांना दिला जाईल. अशा पद्धतीने बरेच जण सुरुवातीच्या काळामध्ये फॉर्म भरले, स्क्रुटिनी करायला वेळ नव्हता मिळाला, पण स्क्रुटिनी सरकारच्या एकच एक योजना, एक महिला जर दहा योजनांचा फायदा घेत असेल तर कुठल्या तरी एका योजनेचा तिने फायदा घ्यायला पाहिजे. तिच्या विकासाकरता जे काही सरकार खारीचा वाटा उचलते ते एका योजनेचा तिने उपयोग घ्यायला पाहिजे. तर दहा योजनेमध्ये जर ते लाभार्थी असेल तर कुठेतरी ते कट केली जाईल. स- संजय राऊत हा विषय केवळ टीका करणं, धूर येण्यापोटी अशा पद्धतीची वक्तव्य ते करतायत.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.